रामकृष्ण हरी मंडळी, आपण आता आलो गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची. आज विद्यार्थ्यांनी ठरवलं की महाराज मिसळपाव खायची आणि मिसळपाव खायची म्हटल्यावर महाराज तुमच्याच हातची खायची. मग चला लागू आपण आता तयारीला. मग मी लागलो मिसळपाव करण्याच्या तयारीला. आता मिसळपाव करण्यासाठी भगुण्यामध्ये मी मटेरियल टाकलेलं आहे आणि चमच्यानं हलवून घ्यायला लागलेलो आहे. त्याच्यामध्ये कांदा पेस्ट, लसूण पेस्ट, टमाटा पेस्ट टाकले बघा आणि त्याच्यामध्ये वरून पाणी टाकलेलं आहे आणि परत चमच्याने हलवून घ्यायला लागलो आहे. आणि हलवून घेत असताना सुंदर असं परिपक्व हलवावं लागतं. आणि आता मी त्याच्यावर काय केलेलं आहे, तरी येण्यासाठी लाल तिखट टाकणार आहोत. एक चमचा लाल तिखट टाकलं, त्याच्यावर परत एक चमचा टाकलं, परत तरी यासाठी एक चमचा टाकलं आणि मग परत ते परतून हलवायला सुरुवात केली. कारण त्याच्याशिवाय मिसळला मजाच येत नाही. कारण म्हणून तर मुलं म्हणतात महाराज तुमच्या हातची मिसळ बनवा. आणि परत तिखट टाकल्यानंतर हलवून घ्यायला लागलो आहे. हलवून घेतल्यानंतर मग आता गॅस वाढवलेला आहे आणि मग चला आता आपण पाव बघूया. बघा किती पाव आणलेला आहे, किती पावची क्वांटिटी आलेली आहे बघा. एक दोन म्हणजे जवळपास 50 लाद्या या ठिकाणी आपण आणल्या आहेत. आता आपण जाऊया थेट विद्यार्थ्यापर्यंत. मी आता निघालो, समोर विद्यार्थी बसलेले आहे आणि विद्यार्थ्यांना विचारलं, मुलांनो आज काय खायचं? तर सगळे मुलं सांगत होते की महाराज आज फक्त मिसळ खायची, ती बिन तुमच्या हातची आणि ती बिन कशी चांगली मिसळ बनली पाहिजेत क्वांटिटीमध्ये. आणि विद्यार्थ्यांनी हट्ट केला की महाराज तशीच मिसळ बनवा. म्हणून मग मी प्रत्येक विद्यार्थ्यांना विचारलं. आता गणेश महाराज समोर आले, प्रत्येक विद्यार्थी समोर येत होते. आता राम महाराज आले, राम महाराजांना विचारलं. सगळे मंडळी या ठिकाणी सांगत होते की महाराज बनवायची मिसळ. आणि मी सगळ्यांनी नमस्कार केला की महाराज तुम्ही बनवा. आणि मी तिथून निघालो आणि निघाल्यानंतर मी परत आलो कुठं की आपली जिथं मिसळ तयार होणार आहे त्या गॅस ओट्यावरती आलेलो आहे. आणि त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकलेली आहे. बघा कशी कोथिंबीर, कोथिंबीर ना खूप सुंदर असा कलर येतो. आणि त्याच्यावरती कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर टाकल्यानंतर परत परतून घ्यायला लागलेलो आहे. आणि परतून घेताना बघा कशी तरी सुटलेली आहे, कशी तरीचे स्वाद आलेला आहे आणि सुंदर अशी तरी त्या ठिकाणी आलेली आहे. आणि परत आता त्याच्यावर आपण काय करणार, बघून ठेवणार वर झाकण. आणि म्हणून असे सुंदर मिसळपाव, आता मिसळपाव आपली तयार झालेली आहे. आता थेट विद्यार्थ्यांच्या ताटापर्यंत बघा पांडुरंग महाराज कसे जेवू राहिले, चांगले महाराज बघा कसे, आदित्य महाराज, विशाल महाराज बघा, समर्थ महाराज, शेवाळे महाराज, परशु महाराज, कार्तिक महाराज असे एक नंबर म्हणतात, खूप सुंदर बनवली म्हणतात. भगत महाराज, कृष्णा महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सुंदर असे बघा गणेश महाराज, गणेश महाराज, आदेश महाराज, लक्ष्मण महाराज, सार्थक महाराज म्हणतात खूप सुंदर बनवली. देवकळे महाराज, सार्थक महाराज. हा बघा आता हे बघा किती खुश आहे. हा निकम महाराज, राठोड महाराज बघा एक नंबर म्हणतो, किती सुंदर बनवलेली म्हणतो. तसे क्वालिटी कुठं बनवली नाही, एवढी सुंदर, किती खुश झालेला आहे. बघा गर्जे महाराज, बरा माऊली महाराज, कार्तिक महाराज, राम महाराज, हे सर्व विद्यार्थी.